दादा नमस्कार.
नमस्कार.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता पालेगावचा बावऱ्या आणि तो कुठं कोलीकोपरचा लक्ष.
कोलीकोपरचा लक्ष लक्ष
एक छान अशी गाडी, मला वाटतं समोर पण खूप चांगली गाडी होती आपल्या दिव्या दिनेश दुधकर भालगाव यांचा चंदर आणि चंदर सोबत मला वाटतं एक्सेलचा संजय, अशी छान गाडी पळाली.
एक्सलचा संजय.
काय सांगाल, आपल्याला गुलाल मिळाला आहे,
गुलाल मिलाला आम्हाला खूप आनंद झाला. आम्हाला आमच्या बैलाची गॅरंटी होती बावऱ्याची. लक्षाचा बॅनर सोडला होता. लक्षवाल्याने आम्हाला फोन केला पैऱ्यासाठी. आम्ही त्यांना हा बोललो, तर बॅनरवरती संजयचा पण कॉल आला होता आणि चंदरवाल्यांचा पण कॉल आला होता. तर गाडी चंदरसोबत जमली, तर चंदरला संजय निघाला. गाडी मैत्रीपूर्ण झाली.
म्हणजे मैत्रीपूर्ण झाली.
हा,
आणि मला वाटतं चंदर पण आपलाच आणि लक्ष पण आपला, सर्व आपलीच बैला. काय बोलाल आजचा हा जो नियोजन केलं तुम्ही जो लक्ष आणि बावऱ्याचा आहे, काय बोलाल?
लक्ष आणि बावऱ्याचं नियोजन असं झालं का लक्षवाल्यांचा कॉल आला, आपल्याला नियोजन झाला. तर चंदरवाल्यांनी कॉल केला होता गाडी जमण्यासाठी. दिनेश मामा तर आपल्या बाजूचे आहेत भालचे, त्यांचा चंदर होता. गाडी मैत्रीपूर्ण झाली आणि लोकांना गॅरंटी होती का गाडी ती वन साईड होणार, पण आम्हाला पण बावऱ्याची आणि लक्षाची गॅरंटी होती का गाडी होणार. आणि बैलांनी आमचा मान राखला सट्ट्यावाल्यांसाठी मेन म्हणजे.
म्हणजे काय मला समजलं नाही मुद्दा, म्हणजे काय सट्टेवाल्यांचा मान राखला म्हणजे काय
म्हणून बाहेरून लोक बोलत होती की तुम्हाला पैशाला आम्ही पाहिजे तेवढा भाव वगैरे देतो, तुमची गाडी होणारच ना, असे बोलत होते. आम्हाला गॅरंटी सहित बोलत होते.
असं बोलत. आणि तुम्हाला तुमच्या बैलाने गुलाल मिळवला म्हणजे सर्वात मोठा विजय मिळवून दिला.
हा, सर्वात मोठा आमच्या बैलांनी मान ठेवला आमचा.
कुठे तर
आम्ही बैलाला बोलत होतो का आज आमचा मान ठेव म्हणून.
कुठेतरी आज मैदानात सुद्धा मला वाटतं जे आपले नंदराज शेठ मुंगाजी आहेत यांनी सट्टेवाल्यांना वॉर्निंग दिली होती, तुम्ही मैदानाच्या बाहेर तुम्ही काय पण करा, मैदानामध्ये येऊ नका. आणि बघा खाली हा खेळ चालतोय, पण बघा तुमच्या बैलांनी एक मान मिळवून दिला. ही जोडी जी पळाली खूप छान आहे आणि समोरची गाडी पळाली ती पण खूप छान आहे. आणि ड्रायव्हर विषयी माहिती द्या, कोण ड्रायव्हर बसवलेला आज?
दिनेश ड्रायव्हर शिवकर
दिनेश ड्रायव्हर शिवकर, अतिशय छान. आणि मला वाटतं बावऱ्या हा खूप मोठ्या मोठ्या पायऱ्यामध्ये आता पळतोय. अखंड महाराष्ट्राचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुर, मथुर सोबत मला वाटतं दोन फेरं बावऱ्याचं झाले, एक झालाय का?
मथुर एक एक फेरा झाला. आम्हाला पायऱ्यांसाठी अडचण येत होती.
एक पालेगावच्या बादल सोबत झाला.
आम्हाला पायऱ्यांसाठी अडचण येत होती. बादलवाल्यांना आम्ही कॉल केला, आमच्याच गावातला बादल घरचा, त्यांना कॉल केला, त्याच्यासोबत फेरा मारायला की मथुरवाल्यांना कॉल केला. दोघांनी आम्हाला बैल दिले आणि तिथनं बैल आमचा जरा वरती चालू झाला पलायचा. आणि बैलाची गती तर खूपच आहे, पण पायऱ्यांना अडचण येत होती आम्हाला.
म्हणजे बघ बरोबर आहे. कुठेतरी आज ही मोठी बैलं पळतात, नक्कीच आज छोट्या गाडा मालकांना किंवा जी बैलं पळतात त्या बैलांना बैल दिल्यानंतर बैला उजिरात येतात, काय बोलाल त्यांच्याविषयी?
हा, त्यांचं पण अभिमान अभिनंदन करतो मी. शुभम दादांनी पण आम्हाला बैल दिला, बादलवाल्यांनी बैल दिला. आता लक्षाचा पायरा झाला आम्हाला. लक्ष पण एक सारखी चालली मस्त गाडी जुलून. पुढे पण आम्ही हीच गाडी पलवणार.
बरोबर आहे, छान. म्हणजे लक्ष आणि बावऱ्या ही गाडी छान पळाली, मला वाटतं पुढे ही गाडी पळवायला काय हरकत नाही तुम्हाला.
मस्त पळाली, नक्कीच पळवणार.
आणि जो आज तुम्ही नियोजन केला सुट्टीविषयी सांगा ना, कशी झाली सुट्टी, काय बोलाल?
सुट्टी पण चांगली झाली. आम्हाला सुट्टीचं टेन्शन होता की सुट्टी व्यवस्थित झाली तर आमची गाडी होणार. आणि आमची सुट्टी झाली. सुट्टी झाल्याच्या नंतर बावऱ्या तर पुढे वारतो आणि तो पण बैल पुढे वारच करत होता आणि मस्त पुढे गाडी पळाली आमची.
आणि जो पाठीमध्ये बैल पळाला, फाटी कशी आहे पळण्यासाठी? कारण हे ओवल्याचं मैदान आहे ना, कुठेतरी बघा एक दोन मैदानापूर्वी हा उलट्या दिशेने केला होता, आता पुन्हा तोच मैदान आलेला आहे आपल्यासाठी.
पाठी पण चांगली होती आणि पाठी कशी लांब होती ना, ते आम्हाला बेनिफिट त्या पाठीचं लांब पाठीचं बेनिफिट आम्हाला चांगलं झालं.
बावऱ्याची माहिती द्या ना आतापर्यंत, म्हणजे किती गुलाला किंवा कसा काय तुमच्या दावणीला आला तो?
बावल्या बावऱ्याच्या या सीझनमध्ये सतरा गुलाल झाले. आम्ही सतरा गुलालामध्ये सर्व गाड्या चांगल्याच मारल्या म्हणजे.
चांगल्याच गाड्या होत्या म्हणजे समोरून गाड्या, आणि आज पण चांगलीच गाडी होती.
हा,
काय बोलाल जो आपला दिनेश दुधकर याचा चंद्र पलतोय, त्या चंद्रविषयी काय बोलाल? छान पलतोय
दिनेश दुधकरांचा चंदर सुद्धा चांगला पळतो एक नंबर मध्ये, कधी पण अड्ड्यात त्यांचं नाव असतोच म्हणजे वन साईड, आणि चांगला चालतो चंद्र पण.
आणि मला वाटतं येणाऱ्या कालामध्ये ही गाडी सुद्धा पळेल. मला वाटतं बावरे दोन्ही साईडनं पलतोय तुमचा
बावऱ्या दोन्ही साईडनं पळतो, उजवीमध्ये पब्लिकने पण पळतो आणि डावीत आतून पण पळतो, दोन्ही साईडने पळतो.
दोन.
गेल्या वर्षी पूर्ण सीझन उजवीमध्ये पळवला होता पब्लिकमध्ये. आमचा घरचा बैल एक पावर म्हणून त्याच्या गळ्यामध्ये पळवला होता. लास्टला सीझन संपताना आम्ही त्याला बिंजोडला पळवला आमच्या गावठीला सुद्धा याच्यासोबत.
आणि कुठल्या नावाने गाडी पलते आपली सांगा ना?
गाडी आमची पळते वैष्णव जगदीश भोईर नावाने पळते, पालेगाव.
पालेगाव. आज पालेगाव म्हटलं तर नक्कीच नामांकित बैल तुमच्या गावामध्ये, जसं बादल, बावऱ्या, अजून खूप सारी समीर देसाई यांचा पण चांगला एक बैल आहे, तो सुद्धा पलतोय.
हा,
काय बोलाल, तुमच्या गावाचं नाव खूप वरती आलं आता,
आमच्या गावाचं पण खूप नाव वरती आलंय. बादल बोलला तर बादल म्हणून ओळखलं जात होतं गाव नावाने, बादल नावाने आमचं गाव ओळखलं जात होतं. आता बावऱ्या पण एक नवीन बैल निर्माण झालेला आहे गावामध्ये.
म्हणजे नवीन कुठेतरी चर्चेत बैल आलाय.
हा, पालेगावचा सत्तर सोळा बावऱ्या.
बरोबर आहे. आता थोडा लक्षांच्या याची माहिती घेतो थोडा. नमस्कार, तुमची ओळख द्या ना.
नमस्कार. अ, मी लक्षाचा मतलब छोटा मालक मयूर नारायण म्हात्रे, ओ ओल्याचाच आहे मी. म्हणजे आमचा भाऊंचा बैल आहे हा. म्हणजे
आणि आज जो तुम्ही बावऱ्यासोबत पैरा घडून आणला, अतिशय छान गाडी पळाली.
हां,
काय बोलाल तुमच्या दृष्टिकोनामध्ये आज गाडी कशी पळाली?
विश्वास तर पूर्ण होता आमचा पण का गाडी शंभर टक्के होईल. पण बोलतात ना जे बॅनर बघून का शर्यत वन साईड तिकडे जाईल, पण आमच्या पाचशाने दाखवून दिलं का काय आमचा लक्ष आहे म्हणून आज.
म्हणजे बरोबर आहे. आज कुठेतरी अभिमान वाटत असेल तुम्हाला, खूप मोठी गाडी समोरून होती आणि त्या गाडीवर विजय मिळवणं म्हणजे आपल्या कुठेतरी दावणीला एक चांगला हिरा करणं, जो आज तुमचा लक्षाने कामगिरी केलेली आहे, नक्की येणारा भविष्य त्याचा खूप चांगला आहे.
नक्कीच नक्कीच.
कसं बघता तुम्ही त्याचं भविष्य?
भविष्य बघतो पुढची येणारी पण वेल आहे ती चांगलीच येणार नक्कीच वाटतो, कारण की जेव्हा जेव्हा टॉपची शर्यत झाली तेव्हा कधीच मान खाली घालून दिलेली नाही. आज पण त्यांनी दाखवून दिल्या. दोन शर्ती बॅकफुटला होतो पण आज त्यांनी दाखवून दिलं का काय मी आहे, म्हणजे माझ मी काय वस्तू आहे ते दाखवून दिलं लक्षाने.
म्हणजे पल कसा आहे तो बघा, म्हणजे जी लोक बघा विश्वास नव्हती करत लक्ष कसा पलतोय, आज त्यांना दाखवून दिलं लक्षाने.
पल कसं आहे ते दाखवलं. लोक कशी बॅनर बघतात, वन साईड सांगतात का कुणाशी शर्यत खेळता तुम्ही, पण त्यांनी दाखवून दिलं का शर्यत कुणाशी खेळतो मी नक्की.
चालेल, चांगली गाडी झाली. समोरची गाडी पण खूप चांगली होती, चंदर आणि लक्षा संजय.
हो नक्की.
काय बोलाल त्या गाडीविषयी?
ती पण गाडी टॉपची आहे, मोठ्या बैलात पळालेले आहे, ते पण मथुरच्या गाल्यात पळालेले बैल आहेत. तर काय लोक बोलतीलच ना, चर्चा तर होणारच त्यांची.
बरोबर आहे. म्हणजे
आपलं पण बैल पळालेला आहे बावऱ्या.
म्हणजे आज जी लढत झाली या लढतीमध्ये तीन बैलं मथुर सोबत पळालेली आहेत फेऱ्यांसाठी, आणि अतिशय चंदर तर समजा गुलालासाठी पळालेला आहे आणि बावऱ्या आणि मला वाटतं संजय ही फेऱ्यांसाठी पळालेली आहे.
हो
तर तुमचा लक्ष कधी विचार आहे का मथुर सोबत पळावा?
पळेल नक्कीच. शुभम दादाशी बोलणं पण होतो आमचा का कसं काय चाललंय, म्हणजे बोलतात ते पण समोरून फोन करतात. नक्कीच पुढच्या वेळेत पलवू गाडी.
आपली गाडी कुठल्या नावाने पळते ती माहिती द्या ना.
आयान आयान तेजस पवार, कोलीकोपर.
कोलीकोपर, बरोबर आहे. आणि छान गुलाल घेतला. मला वाटतं आजचा गुलाल तुम्हाला खूप आनंदाचा आहे आणि माझ्याकडून तुम्हाला कायम शुभेच्छा असतील. तुमची हीच जोडी पलावा आणि नक्कीच तुम्हाला गुलाल नेहमी मिळावा. अजून दादांकडे येतो, दादांना मग काही बोलायचं आहे दोन मिनिट.
आम्हाला काही लोक बोलत होते तुम्हाला जमणार नाही, हे त्यांच्यासाठी आज करून दाखवलं आम्ही. गाडी तर आमची मैत्रीपूर्ण झाली, पण जी पब्लिक बाहेरून बोलत होती ना तुम्हाला जमणार नाही, त्यांच्यासाठी करून दाखवलं आज आमच्या बावऱ्यांनी.
म्हणजे बोलण्याचं तात्पर्य असं की गाडा मालक एक असतात, पण कुठेतरी बाहेरून जी लोकं असतात ती म्हणजे सट्टेवाली झाली किंवा जी ज्यांना काही खेळ माहिती नाही ती म्हणजे असे काही ना काही विचित्रपणा करत असतात, त्यांच्यासाठी आज हा गुलाल आहे.
हा हा आता आमची शर्यत झाली दिनेश मामासोबत. दिनेश मामांना आम्ही स्वतः आमच्या गाड्यावरती घेऊन आलो फोटो काढण्यासाठी, तर आमचे रिलेशन आहेत त्यांच्यासोबत तसे, पण आमची गाडी मैत्रीपूर्ण झाली, पण आम्हाला लोकांना करून दाखवायचं होतं.
बरोबर आहे. चालेल, धन्यवाद आणि असाच गुलाल घेत राहा.
तुमचे सुद्धा thank you. चॅनलला सबस्क्राईब करा.
बरोबर आहे, धन्यवाद.